अयो अयो, झोपच लागली मला तर.
आता झालोय आता झालोय कामावून. जरा दाजी तुम्हाला चकाचक दिसत असेल, जरा दिसतोय का चकाचक जरा? हा
लय भारी, लय भारी, लय चकाचक.
हा
म्हणजे काय, सूर्याला म्हणतात मावळू नको, चंद्राला म्हणतात उगवू नको.
मी तसं म्हणलोय का तुम्हाला?
असं दिसताय व मी म्हणते तुम्हाला.
हा काय झालं आज मला कामावून यायला उशीर झाला आणि मग काय होतं दिवसभर कांद्याच्या गोण्या व्हायच्या आणि मग सारं डोक्यात
माझ्या बॅग मध्ये आहे वॅसलीनची डबी.
आणि मग ती काय सारं डोक्यात घाण कांद्याची, हा सारी अंगात. आता हमालीचं काम म्हणल्यानंतर कसं बाबा नवीन, हा सारी कपडे हिन तीन सगळं टोचायचं मला व्हायला दिवसभर इकडं. पण आता तिथं कसं आहे, भरपूर अशी गर्दी, सगळे कांद्याला निलावा निलावाला आलेले शेतकरी. सकाळपासून जे आठ वाजे वाजल्यापासून जे काम चालू होतं डायरेक्ट संध्याकाळी आठ वाजेपर्यंतच, बारा घंटे. आणि मग काय होतंय बाबांना बहिण, जॅम होतंय दिवसभर. म्हणजे अहो ह्याला सगळं टाईम मिळत नाही, टायमिंगला जेवण करायला सगळं टायमिंग मिळत नाही तिथं. पैसा कमवायचा म्हणल्यावर मग आता काय त्याला. हां ही झालं बघा दाजी मग हम हमालीच्या कामात बा होतो ना तालुक्याला, तर अशीच गंमत व्हायची बघा. काय दिवसभर काम ही सगळं खायला वेळ नव्हता मिळत. तसं आता हिथं झालंय बघा दाजीचं. पण हिथं कसं आहे की बाबा मापात काम आहे, लई लोडचं काम नाही आहे. त्याच्यामुळं पहिल्यांदा दाजीने पार आता म्हणजे काय म्हणतात ना ते गाढवानी काम केलं, पण त्याच्यातलं अर्ध काम आहे म्हणायचं, इथं फुल काम नाही आहे. हां पण आपलं कसं आहे दिवसभर रमत गमत दिवसभर, म्हणजे काय सांगायचं तुम्हाला, इतकं माणूस असतंय, आपले जोडदार बी आपल्याला चांगले मिळतात कामात, त्याच्यामुळं दाजी म्हणजे खुश आहे, खरं सांगायची परिस्थिती.
आणि फॅमिली बी खुश आहे.
हां आणि मग आपली कसं आहे फॅमिली बी खुश आहे. आता होतंय बरं का टाईम संध्याकाळचा आठ नऊ साडेनऊ वाजत्यात घरी यायला आणि सकाळी लवकर जावं लागतंय. ही म्हणजे टायमिंग आहे आपलं. आणि जायला म्हणजे काय झालं की लांब आहे, दाजीला जाणे जाण्या येण्यालाच रोज शंभर रुपये लागतात पेट्रोलला. एक लिटर पेट्रोल शंभर रुपये का ज्यादा आहे रे, एक लिटर पेट्रोल एकशे नऊ रुपये काय एकशे आठ रुपये काहीतरी आहे म्हणायचं, म्हणजे एकशे दहा रुपये गाडीला पेट्रोल लागतात रोजची रोज दाजीला. आणि मग आता कसं आहे, आता तर जाऊन त्याचा इन्कम मिळते तशी मला तर मग गेलं तर काय फरक पडतो. हां पण आता मस्त तालुक्यात बा बायकोनी काम बघितलं तर पण ती हाजरीच नाही आणि जाण्या येण्याला तर काय चुकणार आहे का, पैसे द्यायला चुकणार आहे का? हां मग माझं तर मनच नाराज झालं, मला ते कामच नको आपल्याला, हाजरी बी नाही, पेट्रोल बी जाणार गाडीला, दिवस परत सकाळी जायचं नऊला तिथं पोचायचं आणि संध्याकाळी सात वाजता सुट्टी देणार, म्हणजे घरी येता येता वाजले आठ.
इकडं भावानं बहिण दोन दिवस आपलं दोन तास लेट झालं मग काय फरक पडतोय? हा, पण कष्टाचं फळ मिळतंय ना, ही मेन महत्वाचं आहे, दुसरं काहीच नाही. तर चला दाजी जरा थोडं काय आंघोळ केली मी, फ्रेश झालोय मस्तपैकी जरा, तवा बरं वाटलंय जरा दाजीला. मी जरा डोकं शेकतो जरा, म्हणजे काय आता आंघोळ केल्यामुळे डोकं ओलंय सगळा, काही तुम्ही बाहेर वडणार नाही, आपल्याला जेवढा लागतोय तेवढाच वडणार आहे. आता कसं आहे सध्याच्याला थंडीचा दिवस येतं आणि म्हणलं नंतर सकाळचं लवकर जायचं म्हणलं तर गार लागतंय आणि संध्याकाळी यायचं म्हणलं
दाजी उद्या सुट्टीवर हाय,
तर दाजी उद्या सुट्टी होईल.
उद्या इरबळ आहे तुमच्या संपर्कात.
हा, तुमच्या संपर्कात मी दिव उद्या दिवसभर आहे, खरं सांगायची परिस्थिती. पण आता कसं आहे डोकं जरा आता दाजीला कसं तिथं बाकीचे कामगार कसं आहे डोक्याला बांधतात, दाजीला ती सवय नाही डोक्याला बांधायची, आणि त्याच्यामुळं काय होतंय डोक्यात माझ्या आहे ना जास्त घाण जाते, ही होतंय प्रॉब्लेम. आपल्याला काय होतंय डोक्याला बांधलं ना की गरम होतं लगेच.
जेवले का पोटभर?
हा, आता मी टोपी वापरतोय ना, टोपी मी
त्या दोघी जेवल्या का?
ती हा दोन
प्रमाणात वापरतो आपल्या, म्हणजे उन्हात जर कुठं जायचं ठरलं
बरं तुम्ही उरका बरं जेवायचं आणि झोपायचं. गारट्या गोट्याचं सारी दुनिया झोपती तरी आपलं घर जागा आहे.
पण चला की वाडा की जेवाय, लगेच जेवाय बसतो इथं.
हा,
मला तर काय जेवायचं की आता,
सगळी झोपते ती या माणसं ना माणसं, आणि आपण आपलंच घर तेवढं जागा आहे. साऱ्या वस्तीची राखण करायला झोकात.
चला जेवाय, मला मी इथंच जेवणार आहे. कुठे ती भाकरी घे इकडे चला. हात धुतो पा. तांब्या कुठे? तांब्या कुठे? तांब्या तांब्या तर तिकडे आहे बाबा. उठायचं म्हणलं की जीवायची येतोय, दिवसभर जीव दमतो.
बाटलीत पाणी आहे का?
आई थोडं आपल्या इथंच हात धुतो. बर्फावानी पाणी झालंय बापा,
मला तर जेवाय सुद्धा बसू वाटेना, इतकं माझं कंबार पाठ दुखतंय.
पाणी बर्फावानी झालं.
घे जेवायला तिथं करा चालू.
चल ना जेवाय तू बी.
माझं पाटानं दुखतंय मला आहे ना कंबार तीन बसूच वाटत नाही.
अरे देवा, आता मी सांगतो तुला, तू सांग मला.
थांबा जरा,
होय बाबा बहिण, खरं आहे का नाही?
म्हणून मी जेव्हा येत नाही ना घरी, पण झोपते जरा.
टोपलं घे बरं इकडं.
हा.
मसाल्याचा बिझनेस टाकलाय, पटापट ऑर्डरी करा भावानं बहिणी हो. काय आहे सध्याच्याला आता काय झालंय, आज आपला दिवसभर चार्जरच न्यायचं देत नाही कामावर.
ते चपात्या का तशा बसताय?
कडक करतोय जरा, खायला कुरकुरीत लागते.
काय अवघड आहे बाबा तुमच्यामुळे.
अवघड म्हणजे काय का
आप्यो ए आपे आपे ए एक कप चहा ठेव ग. चहा आणि चपातीच खाऊ वाटले.
तुला?
हा.
खा मग. आता मी कसं आहे, मी तिथं मग
अव सारी राख आणि चपाती तुम्ही भरवायला लागला, त्याला तेल असत, ती काय भाकर आहे का? तिला कडक बसलाव करत तुम्ही. काय बाई, सारं कचकच लागल त्या ह्याच्यात.
कचकच होय. चल जेवायला उठ. मी तर केली बाबा ना बहीण सुरुवात. आता येईल, आता बोलता बोलता काय ये नवीन काय होय नवीन. उशिरा काय ना पण बसलोय राजे जेवायला, सगळ्यांनी जेवण करा या.
चांगलं झालंय काल
हम्म
झणझणी.
हम्म आता उद्या कसं आहे, दिवसभर जीव दमून जातो आणि सकाळ सकाळ उठायला बी सुद्धा नाही होत.
चल बाई, मी बी जेवून घेते. आपली गारट्या गोट्याच्या अंगावर घेऊन झोपते तिकडं आता. अरे अरे अयो अरे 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 I I
हे बघू ठेव तिथं खाली.
आप्याव जरा तुम्हाला करवून घ्या जरा ना.
बस मग. हम्म बस.
अहो धरा, मी चहा करायला लावला फुलवरच थोडं होत मग. अगं म्हणलं मला आहे ना एक कप चहा कर बरं, एक फुलपात्र भरून चहा कर. चहा चपातीच खाऊ वाटली मला.
आणि गोड कर, लय गोड नको करून, लय सपाक नको करू.
नापाक कर.
हा केला म्हणजे पाण्यावानीच करते, नाही तर पाकावानीच करते. असं काम आहे. अहो चपाती ही सकाळची आहे का काय?
त्याला काय होतं?
गरम खाना.
गरम गार होय.
एवढं एवढंच फुलवर होत. जेवा या भावा बहिणींना.
आता हे जेवायचं कसं आहे, टाइमच झालेला आहे. आणि दाजीला कसं आहे, उशीर होतो याला. कालवण जास्त दिलं होतं मला.
हा.
पुरुष.
हम्म.
पप्पा, तुम्ही मोबाईल सांगितलाय.
आऊ. नाही नाही. चला भावानं बहिण, चाललं जेवण आपलं. तर कसं जेवण करतो, झोपतो निवांत आपलं, आहे ना? बाय बाय मग.